नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून नाशिकच्या सातपूर येथील राज्य कर्मचारी सोसायटीमध्ये असलेल्या शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. संस्थेचे अध्यक्ष विजयकुमार इंगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या उपक्रमांचे सादरीकरण केले. स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमासाठी संस्थेच्या सचिव मालती इंगळे, जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबच्या वैद्यकीय संचालिका डॉक्टर उज्ज्वला निकम, पालक शिक्षक संघाच्या अध्यक्षा ममता कदम यांच्यासह मुख्याध्यापिका अर्चना पाटील तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शांतीदूत एज्युकेशन अँड सोशल वेलफेअर सोसायटीतर्फे गेल्या अनेक वर्षांपासून नाशिकमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. या उपक्रमाचाच भाग म्हणून नाशिकच्या अशोकनगर भागातील कामगार वसाहतीमध्ये शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलची स्थापना करण्यात आली. केवळ इंग्लिश मीडियम स्कूल चालवणे एवढेच ध्येय न ठेवता शांतीदूत एज्युकेशन अँड सोशल वेलफेअर सोसायटीने समाजातल्या उपेक्षित घटकांना प्रवाहात आणण्यासाठी त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन दरवर्षी वेगवेगळ्या पुरस्कारांनी गौरवण्यात येते. याशिवाय नाशिकमध्ये कॅन्सर रुग्णांच्या नातेवाईकांसाठी मोफत भोजन व्यवस्था ही संस्थेमार्फत करण्यात येते. तसेच आईवडील नसलेल्या मुलांसाठी मोफत शैक्षणिक सुविधासुद्धा शांतीदूत एज्युकेशन अँड सोशल वेलफेअर सोसायटीतर्फे करण्यात येते. बघूयात शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमांसंदर्भातील हे व्हिडिओ. धन्यवाद. आयुष्याच्या वाटचालीमध्ये स्वातंत्र्याची अठ्ठ्याहत्तर वर्षे मागे वळून जर बघितली तर भारताने जी जगामध्ये प्रगती केलेली आहे, भारताने जी ओळख उभी केलेली आहे, ही ओळख पुढे देण्यामध्ये ही जी आत्ताची पिढी आहे यांचंही भविष्यामधलं योगदान फार मोठं असणार आहे. सांगायला आनंदही वाटतो की जेव्हा पंधरा ऑगस्टला भारत स्वातंत्र्य झाला त्यानंतर आज पहिल्यांदा असं घडलं की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला शुक्रवार होता आणि आजच्याही दिवशी शुक्रवार आहे. हा खरंच योगायोग आहे. आणि एवढी वर्षे मागे वळून बघताना या देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं यांना स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे. आजच्या दिवसाच्या निमित्ताने सगळ्या उपस्थित पालक विद्यार्थ्यांचं मी स्वागत करतो. येणाऱ्या काळामध्ये शांतीदूत एज्युकेशन अँड सोशल वेलफेअर या संस्थेमार्फत अनेक सेवाभावी उपक्रम राबवले जाणार आहेत. मध्यंतरी पालकांची मीटिंग झाली, ह्या मीटिंगमध्ये हा विषय मी बोललो. केवळ विद्यार्थी घडवणं हा माझा उद्देश नाही, तर ह्या चाकरमान्यांच्या वस्तीमध्ये या भगिनींसाठी काहीतरी वेगळं काम उभं करता येईल का याच्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. केवळ न्यूज चॅनल चालव.
वहाँ धरती पे पाके न पाएंगे जन्म, आगे ही आगे बढ़ाऊंगा कदम. दाहिने बाएं दाहिने बाएं थम. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. नया है जमाना, मेरी नई है डगर, देश को बनाऊंगा मशीनों का नगर. भारत किसी से रहेगा नहीं कम, आगे ही आगे बढ़ाऊंगा कदम. दाहिने बाएं दाहिने बाएं थम. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. बड़ा हो.